नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या संदर्भातली एक महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 7वा हप्ता कधी मिळणार सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज आपल्या शेतकरी मित्रांसाठी घेऊन येत असतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी एक अभूतपूर्व उपक्रम म्हणून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अस्तित्वात आली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील लघु आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. 2023मध्ये राज्य सरकारने सुरू केलेल्या या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळते आणि त्यांच्या शेती व्यवसायात नवीन चेतना मिळत आहे. या योजनेचा लाभ घेणारे शेतकरी त्यांच्या शेतीसाठी लागणारे साधन संपत्ती, बियाणे, खते आणि इतर गरजा पूर्ण करण्यासाठी या आर्थिक मदतीचा उपयोग करत आहेत. या योजनेची सर्वात मोठी खासियत म्हणजे ती PM किसान योजनेशी जोडलेली आहे. त्यामुळे लाभार्थी शेतकऱ्यांना दुहेरी फायदा मिळतो. योजनेची मुख्य वैशिष्ट्ये आणि अटी काय असणार आहेत? तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांचे अनुदान मिळते. हे अनुदान 3 हप्त्यांमध्ये वितरित केले जाते. प्रत्येक हप्त्यामध्ये 2,000 रुपये दिले जातात. योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे शेतकऱ्यांना कुठलेही स्वतंत्र अर्ज करण्याची गरज नाही. जे शेतकरी आधीच PM किसान योजनेच्या लाभार्थी यादीत समाविष्ट आहेत त्यांना या योजनेचा लाभ स्वयंचलितपणे मिळतो. या सुविधेमुळे शेतकऱ्यांना कोणतीही कार्यालयीन कामकाज करण्याची गरज नाही. अनुदानाची रक्कम थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये DBT च्या माध्यमातून जमा केली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरपेक्षा कमी शेती जमीन असणे आवश्यक आहे. योजनेची पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी काही मूलभूत अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. शेतकरी हा महाराष्ट्राचा मूल रहिवासी असावा आणि त्याच्याकडे शेतीयोग्य जमीन असावी. त्याचबरोबर तो PM किसान योजनेचा लाभार्थी असावा. शेतकऱ्यांचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे अत्यावश्यक आहे. लाभार्थी यादी तपासण्याची प्रक्रिया काय असणार आहे? तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची लाभार्थी यादी तपासणे अत्यंत सोपे आहे. शेतकरी दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन लाभार्थी स्थिती तपासू शकतात. वेबसाईटवर बेनिफिशियरी स्टेटस किंवा लाभार्थी यादी या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर मोबाईल नंबर किंवा नोंदणी क्रमांक टाकावा आणि कॅप्चा कोड भरावा. गेट डेटा बटनावर क्लिक केल्यानंतर लाभार्थी यादी आणि हप्त्याची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसेल. ही यादी जिल्हानिहाय आणि गावनिहाय उपलब्ध आहे. त्यामुळे शेतकरी आपले नाव सहजपणे शोधू शकतात. जर एखाद्या शेतकऱ्याचे नाव यादीत नसेल तर त्याचे स्थानिक कृषी विभागाशी संपर्क साधणे अत्यंत गरजेचं आहे. हेल्पलाईन क्रमांक जो आहे तो आहे 02025538755 वर फोन करूनही सहाय्य मिळू शकतात. योजनेची पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने हे डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केलेले आहे. लाभार्थी यादी तपासण्याची प्रक्रिया काय असणार आहे? तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेची लाभार्थी यादी तपासणे अत्यंत सोपे आहे. शेतकरी दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन लाभार्थी स्थिती तपासू शकतात. वेबसाईटवर बेनिफिशरी स्टेटस किंवा लाभार्थी यादी या पर्यायावर क्लिक करावे. त्यानंतर मोबाईल नंबर किंवा नोंदणी क्रमांक टाकावा आणि कॅप्चा कोड भरावा. गेट डेटा बटनावर क्लिक केल्यानंतर लाभार्थी यादी आणि हप्त्याची संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसेल. ही यादी जिल्हानिहाय आणि गावनिहाय उपलब्ध आहे, त्यामुळे शेतकरी आपले नाव सहजपणे शोधू शकतात. जर एखाद्या शेतकऱ्याचे नाव यादीत नसेल तर त्याचे स्थानिक कृषी विभागाशी संपर्क साधणे अत्यंत गरजेचं आहे. हेल्पलाईन क्रमांक जो आहे तो आहे 02025538755 वर फोन करूनही सहाय्य मिळू शकतात. योजनेची पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने हे डिजिटल प्लॅटफॉर्म तयार केलेले आहे. नमो शेतकरी योजनेचा महाराष्ट्रातील शेतकरी समुदायावर व्यापक प्रभाव पडत आहे. या योजनेमुळे सुमारे 1.5 कोटी म्हणजेच 1.5 कोटी शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना मिळणारे आर्थिक सहाय्य त्यांच्या शेती व्यवसायात नवीन संधी निर्माण करत आहे. अनेक शेतकरी या अनुदानाचा उपयोग सेंद्रिय शेती, आधुनिक तंत्रज्ञान, सिंचन सुविधा आणि पीक विविधीकरणासाठी करत आहेत. PM किसान योजनेसह मिळून शेतकऱ्यांना वर्षाला एकूण 12,000 रुपये मिळतात, ज्यामध्ये त्यांचे जीवनमान सुधारण्यास मोठी मदत होत आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचा सरकारवरील विश्वास वाढला आहे आणि त्यांना आर्थिक स्थैर्य मिळत आहे. विशेषतः कोरोना काळात आणि नैसर्गिक आपत्तीच्या काळात या योजनेचा मोठा आधार मिळाला आहे. या योजनेने शेतकऱ्यांच्या आत्मविश्वासात वाढ केली आहे आणि त्यांना शेतीत नवीन प्रयोग करण्याची प्रेरणा मिळत आहे. नमो शेतकरी योजनेचा संपूर्ण लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांचे आधार लिंक, बँक खाते आणि PM किसान नोंदणी नियमित तपासून घ्यावी. जर हप्त्याच्या रकमेमध्ये कोणतीही अडचण येत असेल तर स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. योजनेची अधिक माहिती मिळवण्यासाठी हेल्पलाईन नंबरचा वापर करावा. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेऊन आपल्या शेती व्यवसायाला नवीन दिशा द्यावी. या अनुदानाचा उपयोग शेतीच्या आधुनिकीकरणासाठी, नवीन तंत्रज्ञानाच्या वापरासाठी आणि पीक उत्पादकता वाढवण्यासाठी करावा. नमो शेतकरी योजना हे शेतकऱ्यांच्या मेहनतीला आणि शेती व्यवसायाला बळकटी देणारे साधन आहे. त्यामुळे त्याचा उपयोग करून शेती क्षेत्राला समृद्ध करावे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊन चांगल्या प्रकारे फायदा करू शकता.